भाजी मंडईची लगबग, भाजी घ्या भाजीचा आरडाओरडा. गिऱ्हाईकांना आकर्षित करण्यासाठी विविध ताज्या भाज्या विक्रीस आणून राजापूरवाडी येथील ग्रामपंचायतीच्या पटांगणात विद्यामंदिर राजापूरवाडी व प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी आठवडी बाजार भरवला होता. यावेळी गावातील नागरिकांनी या बालचिमूच्या बाजारात येऊन बाजारातील पालेभाज्या खरेदी केल्या. परिसरातील शेतकऱ्यांच्या मुलांनी आपल्या शेतातील भाजीपाला शाळेत भरवलेल्या बाजारातच विकायला आणल्यामुळं शाळेत आठवडी बाजाराचं वातावरणच तयार झालं होतं. राजापूरवाडी कुमार विद्या मंदिर शाळेच्या वतीनं शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांना उद्योग व्यवसाय क्षेत्रातील ज्ञान मिळावं याच उद्देशानं शाळेच्या वतीनं चिमुकल्यांनी आठवडी बाजार भरवला होता. सध्या व्यवसायाला विशेष महत्त्व दिलं जातं. राजापूर विद्यामंदिर व प्राथमिक शाळेच्या चिमुकल्यांनी बाजार भरवून गावात आगळा वेगळा संदेश दिला व उपस्थित पालकांचे वेगवेगळ्या भाज्या, फळ आदी विक्रीस आणून आकर्षण निर्माण केलं. यामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. चिमुकल्यांनी भरवलेल्या बाजारात निरनिराळ्या फळभाज्या, विविध फळं आदी वस्तूंचा समावेश होता. या निमित्तानं विद्यार्थ्यांनी खरेदी, विक्री, नफा तोटा या संकल्पना समजून घेतल्या, व्यावहारिक ज्ञान संपादित केलं. बाजारामध्ये विद्यार्थी दुकानदार तर पालक ग्राहक झाले होते. तर या आठवडी बाजारास पाहण्यासाठी पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर उपस्थित सर्व पालकांनी विद्यार्थ्यांना या सर्व शिक्षकवृंद यांना शुभेच्छा दिल्या. या आठवडी बाजार भरवण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक बाळासो कमते, सहाय्यक शिक्षक सखाराम बरकडे, नागनाथ अडसुळे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जमीर दानवाडे, उपाध्यक्ष राजकुमार गोते व शिक्षकांनी अथक परिश्रम घेतले. भाजी घ्या भाजीचा आरडाओरड, भाजी मंडईची लगबग यासह चिमुकल्या विद्यार्थिनींनी उपस्थितांचं लक्ष वेधलं. आपल्याकडे असलेल्या विविध भाज्यांची विक्री करून अनेकांचं लक्ष वेधून घेतलं. यावेळी बाजाराचं उद्घाटन डॉक्टर संदीप कोळी यांच्या हस्ते झालं. यावेळी सरपंच विजय एकसंबे, समीर दानवाडे, महेश गोते, अमर एकसंबे, संजय कोळी यांच्यासह बालवाडी शिक्षिका कदम मॅडम, सावळे मॅडम यांच्यासह पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.